राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून गेली 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरले. शहरी भाग, ग्रामीण भाग, आदिवासी वाड्या, वस्त्या, पाड्यांपर्यंत मी स्वतः जाऊन राहून आले. आदिवासी महिला भगिनी कशा राहतात, त्यांचे प्रश्न काय, आपल्यासारखं जीवन आहे का, त्यांचं कल्चर काय, हे सगळं फार जवळून पाहिलं आणि जाणवलं. आमच्याकडे सॅनिटरी नॅपकिन सहजासहजी उपलब्ध होतं, पण धुळेसारख्या आदिवासी पाड्यांवरती सॅनिटरी नॅपकिनसुद्धा नसतं. जिथं लुगडं घातलं जातं तिथं झाडाचं पान, मोठं पान घेऊन त्याच्यामध्ये वाळलेलं गवत घालून ते सॅनिटरी नॅपकिन म्हणून वापरलं जातं. ही माझ्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये आणि वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिलांची आणि मुलींची अवस्था. शिक्षण घेत असताना अनेक प्रश्न निर्माण होतात, पण हे प्रश्न सोडवण्यासाठी आता आम्हाला एकत्र आलं पाहिजे. कोपरखैरणेमध्ये घडलेली घटना जिथं मी स्वतः जाऊन भेट दिली, उरणमधली घडलेली घटना त्या कुटुंबियांना मी भेट दिली, वसईमध्ये घडलेली घटना, भर चौकामध्ये मुलीची हत्या केली जाते, या घटनेमध्ये आम्ही स्वतः आयोग म्हणून काम पाहतोय. नावाशेवामध्ये घडलेली घटना जी अजून आपल्यासमोर आणली नाही, कारण मुलीच्या जीवाला धोका म्हणून मी स्वतः त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटले. या सगळ्या घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस चर्चा होणं फार गरजेचं आहे आणि घटना आत्ताच घडतात असं नाही, अनेक वर्षांपासून घटना घडत आलेत. इतकंच की हल्ली या घटनेचं प्रमाण मात्र दिवसेंदिवस वाढतंय. पूर्वी अशी एखादी घटना घडली, कोणीतरी प्रश्न विचारला की खरंच कायद्याच्या चौकटीमधून आरोपीला शिक्षा होती का, तर हो होती. गेली 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही कोल्हापूरची घटना असेल, बोरमधली घटना असेल, ज्यामध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आला, त्याचबरोबर संभाजीनगरची घटना असेल, या 3 घटनामध्ये राज्य महिला आयोगाने फास्ट ट्रॅक कोर्टाची प्रोसेस करून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून पाठपुरावा केला आणि तिन्ही घटनेमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली. याच्यामध्ये ज्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली त्याला दयेचा अर्ज मागण्याचा अधिकार असतो आणि या दयेच्या अर्जाच्या प्रोसेसमध्ये खऱ्या अर्थानं या तिन्ही आरोपींना डबल जन्मठेपेची शिक्षा झाली, म्हणजेच मरेपर्यंत शिक्षा ही आयोगाच्या माध्यमातून आम्ही केली. अशा जेव्हा घटना घडतात, कोपरखैरणेमध्ये आम्ही फास्ट ट्रॅक केलाय, उरणमध्ये केलाय, नावाशेवामध्ये फास्ट ट्रॅक केलाय. 90 दिवसाच्या अगोदरपर्यंत चार्जशीट सबमिट होऊन कोर्टासमोर केस उभी राहिली पाहिजे आणि फक्त केस उभी करणं हे उद्दिष्ट नसतं, तर सबळ पुराव्यासहित ती उभी करणं आणि या सबळ पुराव्यामध्ये आरोपीला कुठेही सुटका होता कामा नये, फाशीची शिक्षेच्या प्रोसेसमध्ये तो अडकला पाहिजे, ही भूमिका माझे काउन्सिलर आणि राज्य महिला आयोग या निमित्तानं सगळ्या केसेसमध्ये निभावतात.